जय श्रीराम. आपणा सर्वांचं आपल्या ॐ चैतन्य उपासना केंद्र या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. आज आपण श्रावण शुक्रवार ज्योतिपूजन आपण भाग तीन पाहणार आहोत. व्रताचं महत्त्व, मुले हीच खरी कुटुंबाची आधारस्तंभ आहेत, म्हणून तर भारतात कुटुंबाची व्यवस्था चिरकाल टिकून आहे. कुटुंब व्यवस्था चिरकाल टिकण्याकरता जिवंतिका देवीचे पूजन दर शुक्रवारी करण्यास सांगितलेले आहे. या दिवशी पूजन करून आई आपल्या मुलांना मुलींना औक्षण करते. जीवतीचे पूजन करताना देवीची प्रार्थना म्हणावी. पुत्रान देही धनं देही सौभाग्यम देही मंगले अन्यांश सर्व कामांच देही देवी नमस्तुते. जीवतीची पूजा करून जीवतीला औक्षण करून जीवतीची आरती झाल्यावर घरातील लहान मुलांना पाटावर बसवून त्यांना पण औक्षण करावे. परगावी जर आपली मुले असतील तर चारही दिशेला औक्षण करून चारही दिशेला अक्षता टाकाव्यात, म्हणजे परगावी असलेल्या मुलांना औक्षण केल्यासारखे होईल. औक्षणाची वात समईला जशी करतो तशी वात करावी. मंडळी, आजच्या या दिवशी पुत्र, धन, सौभाग्य आणि मनातील सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करणाऱ्या देवीस आमचा नमस्कार असो. आज आपण पुराणातील कथा चातुर्मास पुस्तकातील जीवतीची कहाणी आपण ऐकतोय. एका नगरात एक राजा आणि त्याची राणी राहत होते. त्यांना मुलगा नव्हता. त्यामुळे राणीना राणीने दासीला सांगितले की मला नाळवारीसुद्धा एक मुलगा गुपचूप आणून दे. त्याप्रमाणे दासीने गावातील एका स्त्रीचे मूल त्या बाईशी कप कपट कारस्थान करून राणीला आणून दिले. राणी आनंदित झाली. इकडे त्या बाईने श्रावणी शुक्रवारचे जीवतीचे व्रत केले. दर शुक्रवारी जीवतीची पूजा करून देवीला म्हणे, जय जीवती माता, जेथे माझे बाळ असेल तेथे सुखाने राहू दे, असे म्हणून चार दिशेला तांदूळ उडवे. इकडे राजपुत्र मोठा झाला. एके दिवशी बाहेर फिरायला निघाला असता त्या स्त्रीस पाहिले. तो तिला पाहून मोहित झाला. रात्री तिच्या घरी गेला. दारात गाय वासरू बांधली होती. चालता चालता राजपुत्राचा पाय वासराच्या शेपटीवर पडला. वासराला वाचा फुटली. ते आईला म्हणाले, कोण्या पाप्याने माझ्या शेपटीवर पाय दिला? तेव्हा ती म्हणाली, जो आपल्या आईकडे जाण्यास भीत नाही तो तुझ्या शेपटीवर पाय द्यायला भील काय? हे ऐकून राजा मागे परतला आणि घरी येऊन आपल्या आईपासून काशीस जाण्याची परवानगी घेतली. काशीस गेला. तेथे एका घरी उतरला. त्या साधकाच्या साधकाला मुलं होत होती, पण ती पाचव्या सहाव्या दिवशी जात असत. राजा दारात झोपला होता. सटवी रात्री आली आणि म्हणू लागली, कोण ग मेलं वाटेत पसरलं आहे? जीवती उत्तर करते, माझं नवसाचं बाळ निजलं आहे, मी काही त्याला ओलांडू देणार नाही. मुलगा आज जाणार म्हणून त्या मुलाची चिंता करत आईबाप बसले होते. त्यांनी हा संवाद ऐकला. इतक्यात उत्तरात्र झाल्यावर जीवती व सटवी आपापल्या रस्त्याने निघून गेल्या. दुसऱ्या दिवशी तोच प्रकार घडला. त्या जोडप्याला आपला मुलगा वाचला म्हणून खूप आनंद झाला. म्हणून त्या साधकाने राजाचे आभार मानले. नंतर राजा काशीस गेला, यात्रा केली. गयावर्जनाची वेळ आली. पिंड देतेवेळी ते घ्यायला दोन हात वर आले. त्याने त्या साधकाला विचारले, असे होण्याचे कारण काय? त्या साधकाने सांगितले, घरी जा, गावातील सर्व लोकांना जेवायला बोलाव. त्याप्रमाणे त्याने केले. पण गावातील कोणीही बाईने येण्याचे नाकारले, कारण तिचे जीवतीचे व्रत होते. राजाने तिच्या व्रत नियमांचे पालन करण्याचे मान्य करून तिला जेवायला आणले. राजा पंक्तीत तूप वाढत होता. वाढता वाढता ती ज्या पंक्तीत बसली होती तिथे आला. तूप वाढू लागला. तोच ईश्वरी चमत्कार झाला. बाईला प्रेम सुटून पाणा फुटला. तिच्या स्तनांतून दुधाच्या धारा फुटल्या. त्या राजाच्या तोंडात उडाल्या. राजा तुपाचे भांडे ठेवून रुसून बसला. तेव्हा आई गेली, त्याची समजूत काढू लागली. तो म्हणाला, असं होण्याचं कारण काय? तेव्हा तिनं सांगितलं, ती तुझी खरी आई, मी तुझी मानलेली आई, असं सांगून सर्व हकीकत सांगितली. राजपुत्राला आनंद झाला. पुढे त्याने आपल्या आईवडिलांना राजवाड्याजवळ मोठा वाडा बांधून दिला व त्यांच्यासह तो आपले राज्य सुखाने करू लागला. अशा तऱ्हेने तऱ्हेने ती बाई श्रावणातल्या शुक्रवारच्या व्रताने तिचा मुलगा सुखरूप मिळाला आणि ती सुखी झाली असे सांगण्यात येते. तात्पर्य, स्वार्थासाठी कोणतेही काम कपटाने न करता परमेश्वरावर श्रद्धा ठेवावी, म्हणजे त्याचा शेवट गोड होतो. जय जीवती देवी. आपण पाहिलं तर ही कहाणी आज ऐकल्यानंतर आपल्या मुलांचं रक्षण व्हायला मदत होते. त्याचप्रमाणे मंडळी, आज आपण जीवतीची आरतीही ऐकतोय. श्री जीवतीची आरती. जय देवी जय देवी जय जीवती जननी, सुखी ठेवी संतती विनती तव चरणी. जय देवी जय देवी. श्रावण येताची आणू प्रतिमा, ग्रहात स्थापुनी करू पूजना. आघाडा दुर्वा माळा वाहूया, अक्षता घेऊनी कहाणी सांगूया. जय देवी जय देवी जय जीवती जननी, सुखी ठेवी संतती विनती तव चरणी. जय देवी जय देवी. पुरणपोळीचा नैवेद्य दाऊ, सुवासिनींना भोजन देऊ, चने हळदी कुंकू दूधही देऊ, जमुनी आनंदे आरती गाऊ. जय देवी जय देवी जय जीवती जननी, सुखी ठेवी संतती विनती तव चरणी. जय देवी जय देवी. सटवीची बाधा होई बाळांना, सोडवी तिथून तुझी दयांना. माता या तुझला करीती प्रार्थना, पूर्ण हो करी मन कामना. जय देवी जय देवी जय जीवती जननी, सुखी ठेवी संतती विनती तव चरणी. जय देवी जय देवी. तुझी या कृपेने सौख्य नांदू दे, वंशाचा वेल नीट वाढू दे, सेवा हे व्रत नित्य घडू दे, मनीचे हेतू पूर्ण होऊ दे. जय देवी जय देवी जय जीवती जननी, सुखी ठेवी संतती विनती तव चरणी. जय देवी जय देवी जय जीवती देवी जय. मंडळी, आपण पाहिलं तर ही आरती आज आपण म्हटली तर निश्चितपणे आपल्या संततींना, आपल्या मुलांना, मुलींना दीर्घायुष्य लाभण्यास मदत होते, त्यांचं रक्षण होण्यास मदत होते. त्याचबरोबर मंडळी, आपण सर्वांनी श्रावण महिन्यात कोणत्याही एका शनिवारी शनी किंवा मारुती मंदिरामध्ये आपण काय करायचं मंडळी, कणिक घ्यायची आहे, थोडं खडे मीठ घ्यायचे आहेत, काळे उडीद, गोड तेल असं वाहून यायचं आहे. त्याचबरोबर शनिवारी आंघोळीला आपण काय करायचं आहे आणि आंघोळीला आणि जेवणाला आपण काय करायचं आहे मंडळी, तर आपल्याला शक्य असेल तर आपण सर्वांनी आंघोळीच्या पाण्यामध्ये लाजाळूची पानं मिसळून स्नान करता आलं तर आणखी चांगली गोष्ट आहे मंडळी. त्याचबरोबर वरील सांगितलेल्या वस्तू पुडी बांधून आपण शनी किंवा मारुती मंदिरामध्ये ठेवावी. त्याचबरोबर मंडळी, श्रावणी शुक्रवार या दिवशी आपण देवीला जाऊन देवीपुढे कणिक, मोठे मीठ, गोड तेल, गूळ, हरभऱ्याची डाळ वगैरे वस्तू ठेवाव्यात. म्हणजे निश्चितपणे आपल्या सर्वांच्या सर्व इच्छा पूर्ण होण्यास मदत होते. मंडळी, अशी ही जीवतीचे व्रत आपणासमोर आज सादर केलेले आहे. आपण सर्वांनी हे बारकाव्यानं ऐका, ही कहाणी ऐका, आरती ऐका, निश्चितपणे आपल्या सर्वांच्या इच्छा पूर्ण होण्यासाठी मदत होईल. अशी ही जीवती देवी तुम्हा आम्हा सर्वांचं रक्षण करो. आपणाला आजच्या या दिवसाच्या निमित्तानं सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आपण सर्वांनी आपल्या ॐ चैतन्य उपासना केंद्र या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे नवनवीन चॅनलवरती आपले जे व्हिडिओ येतील ते तत्काळ आपल्याला पाहावयास मिळतील. अशीच वेगवेगळी माहिती आपण घेऊन आपल्यासमोर येतोय. जय श्रीराम.